नमस्कार मंडळी, लेट पण थेट मी पोचलो शिवगणवाडीमध्ये आपल्या हरिदादाच्या घरी. याच ठिकाणी आपल्या नमनाची रिहर्सल चालायची. या ठिकाणी आपल्या नमन मंडळातील सर्व कलाकार एकत्र जमले होते. सर्वजण आपण केलेल्या कार्यक्रमांची चर्चा चालली होती. त्यानंतर संतोषदादाने इथे एक सुंदर अशी एंट्री घेतली आणि या ठिकाणी रक्तबीज संतोषदादा याची दमदार एंट्री. त्यानंतर दुसरा संतोषदादा, त्याला पटकन झगा चढवला गेला. तर मंडळी, आज कार्यक्रम होता नमन उतरणीचा. जसं नमनाला रंग भरला जातो तसं नमन उतरवलं देखील जातं. इथे देवाचा नारळ ठेवला गेला, संतोषदादाला झगा चढवून झाला होता आणि त्यानंतर इथे सर्व कलाकार नमनासाठी उभे राहिले. मृदुंगावरती थाप पडली आणि नमनातील 5 उतरं म्हणजेच या ठिकाणी म्हणणी म्हणायला सुरुवात झाली. सर्वांनी या तालावरती सुंदर असं नृत्य देखील केलं आणि अशा प्रकारे हा नमन उतरणीचा कार्यक्रम या ठिकाणी रंगतदार स्वरूपात झाला. नमन तर झालं, त्यानंतर होती चाक काढण्याचा कार्यक्रम. तर मंडळी, या ठिकाणी कोकणामध्ये नमन सुरू झाल्यानंतर जे नमनाचा शेवट झाला त्यानंतर संपूर्ण कलाकारांची एक चाक काढण्याची पद्धत आहे. चाक काढणे म्हणजे काय, कलावंतांना लागलेली एक नजर किंवा दृष्ट उतरवणी म्हणजेच चाक काढणे. तर संतोषदादाच्या आईने इथे सर्वांची चाक काढायला घेतली. कोणाची ना कोणाची कोणाला तरी लागलेली नजर या ठिकाणी उतरवली जात होती. कारण खास करून या नमनामध्ये गवळणींवरती जास्त चाक पडते असं म्हणतात. तर या ठिकाणी सर्व कलाकारांचीच चाक काढली जात होती आणि संतोषदादाची आई इकडे सर्वांची चाक काढत होती. चाक काढून झाली आणि त्यानंतर या ठिकाणी चाक काढण्यासाठी जे आवश्यक गोष्टी असतात त्या ठिकाणी इकडे तुम्ही पाहू शकता विळा वगैरे आणि त्या चाकेचा रंग देखील चेंज झालेला आहे. म्हणजेच किती चाक आपल्याला लागली होती हे देखील आपल्याला समजलं. आणि त्यानंतर देवाचा नारळ देखील संपूर्ण कलाकारांवरून ओवाळून काढण्यात आला आणि तो देखील फोडण्यात आला. म्हणजेच काय, तर या अशा प्रकारे आपल्या चंडिका हौशी कलाकार नमन मंडळ मालगुंड यांचा समारोप या ठिकाणी आज होणार होता आणि त्यानिमित्त जेवणाचा देखील कार्यक्रम होता. इथे सर्व कलाकारांनी मनसोक्त असा तिखट चिकन बेत होता, त्याचा देखील आनंद घेतला आणि यावर्षी नमनाचा आपला कार्यक्रम इथेच संपला आहे. धन्यवाद.